बाबा जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र साहेब.
विधानसभेच्या निवडणुका पुढ्यात आहे, महाविकास आघाडी इच्छुकांची संख्या वाढते, तुमच्या शेजारी माऊली आहे, विघ्नहर कारखान्याचे अध्यक्ष सत्यशील शेरकर यांना उमेदवारी मिळावी म्हणून विघ्नहरचे उपाध्यक्ष अशोक घोलप व त्यांचे सहकारी पवार साहेबांना भेटले. महाविकास आघाडीची जुन्नरची उमेदवारी सत्यशील शेरकर यांना जाऊ शकते. निष्ठावंत पवार साहेबांचे कार्यकर्ते म्हणतायत ही जागा आपल्यालाच असायला हवी. खासदार कोल्हे साहेबांना काल काही निष्ठावंत उमेदवार भेटले, ते म्हणाले ही जागा आपल्याला मिळावी. कोल्हे साहेब असं म्हणाले, असं कानावर येतोय की तुमच्यामध्ये एकमत करा, मी पवार साहेबांशी बोलतो. महाविकास आघाडीचे शिवसेना एक घटक पक्ष आहे, तुमची भूमिका काय?
वाणी साहेब, या ठिकाणी नुकताच लोकसभेच्या निवडणुका पार पडत असताना महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडी ही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करताना आपल्याला दिसलेली आहे. हे होत असताना शिरूर लोकसभा मतदारसंघाच्या माध्यमातून सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवत असताना महाविकास आघाडीच्या माध्यमातून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटाला हा शिरूर लोकसभा मतदारसंघ गेला आणि त्याचं स्वागत या ठिकाणी महाविकास आघाडीच्या सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी केलेलं आहे. आणि त्यांचं प्रत्यक्षामध्ये निवडणुकीमध्ये सुद्धा ते आपल्याला सर्व दिसलेलं आहे का प्रचंड मताधिक्याने महाविकास आघाडीच्या लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अमोल कोल्हे हे निवडून गेले. हे होत असताना ही निवडणूक झाल्यानंतर महाविकास आघाडी या जुन्नर तालुक्यामध्ये अबाधित राहावी आणि भविष्यामध्ये महाविकास आघाडीचा आमदार या तालुक्यामध्ये व्हावा यासाठी ज्यावेळी चर्चा चालू झाली तर आदरणीय मला वाटतं खासदार कोल्हे साहेबांचा या ठिकाणी आम्ही सत्कार समारंभ उद्धव बाळासाहेब ठाकरे या सेनेच्या संघटनेच्या पक्षाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जेव्हा नारायणगाव या ठिकाणी करण्यात आला त्यावेळीच आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी खासदार साहेबांसमोर ही भूमिका मांडली की महाविकास आघाडीचे आपण खासदार आहात, म्हणजे महाविकास आघाडीचे आपण नेते आहात आणि या जुन्नर तालुक्याला महाविकास आघाडीचे नेते म्हणून आम्ही आपल्याकडे बघत असताना आम्ही या ठिकाणी आपल्याकडं आमची मागणी करतोय का जुन्नर तालुक्यामध्ये महाविकास आघाडीचं जर आपण पाहिलं तर तिन्ही पक्षांचं बलाबल जर आपण पाहिलं तर मला असं वाटतं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या पक्षाची ताकद ह्या तालुक्यामध्ये अधिकची असावी आणि ती साबित झालेली आहे. हे होत असताना जुन्नर तालुका छत्रपती शिवाजी महाराजांचे जन्मस्थान आहे आणि ह्या जन्मभूमीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच पक्षाला महाविकास आघाडीकडून विधान विधानसभेची उमेदवारी मिळावी असा हट्ट आम्ही त्यापासून धरलेला आहे. तोच हट्ट आमचा आजही आहे. आदरणीय चेअरमन सत्यशील दादा शेरकर हे काँग्रेस पक्षाचे नेते आहेत.
बाकीचे काही राष्ट्रवादीचे नेते आहेत आणि उद्धव ठाकरे सेनेचे पक्षाचे नेते आहेत. जो तो ज्याच्या त्याच्या पक्षाला ही उमेदवारी ह्या तालुक्यामध्ये मिळावी म्हणून हा प्रयत्न करणं काही गैर नाही. सत्यशील दादाच्याबद्दल जरी मागणी होत असेल गैर नाही, दुसऱ्या पक्षाची मागणी होत असेल गैर नाही.
सत्यशील शेरकर सत्यशील शेरकर त्यांच्या पक्षाला उमेदवारी मागतायत की पवार साहेब तुमच्या पक्षात घेऊन मला उमेदवारी द्या, काय मागतायत?
नाही, ते महाविकास आघाडीला जरी उमेदवारी मागत असतील परंतु हा तालुका कोणत्या पक्षाकडं जाईल त्या पक्षाचा चिन्हाचा उमेदवार या ठिकाणी असेल. मग कोणी कोणाकडे जरी उमेदवारी मागत असेल आणि एकदा जर हा तालुका ह्या पक्षाला दिला हे ठरलं, उद्याला समजा मशालला दिलं तर ठरलं, तर ज्याला उमेदवारी मशाल चिन्हावरती आघाडीकडनं लढायची आहे तो मागणी करू शकतो. दुसऱ्या पक्षाचा जरी एखादा नेता असला आणि तो उद्याला म्हटला की या ठिकाणी जर मशालला तालुका सुटलाय, मी मशालची उमेदवारी घ्यायला तयार आहे आणि त्याला जर महाविकास आघाडीचं सर्वांचं संमती असेल तर दुसऱ्याही पक्ष आघाडीतल्या कोणत्याही पक्षाचा माणूस कोणत्याही पक्षात जाऊन आघाडीमध्ये उभा राहू शकतो, त्याबद्दल कार्यकर्त्यांचं एकमत राहू शकतं. परंतु जुन्नर तालुका हा महाविकास आघाडीच्या माध्यमातून मशाल या चिन्हाला उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्याच पक्षाला मिळावा असा अट्टाहास तालुक्यातील सर्व शिवसैनिक आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी करत आहेत.
बाबा, तुम्ही आता एक जुने शिवसैनिक आहात, मधल्या काळात दुसरीकडे प्रवास करून आलात, ठीक आहे, तो एक राजकारणाचा भाग आहे. मुद्दा असा आहे की सत्यशील शेरकर यांचे समर्थक पवार साहेबांना भेटले, पवार साहेब तुमच्या पक्षात घेऊन सत्यशील शेरकरांना उमेदवारी द्या असं म्हणणं कितपत योग्य?
आता तो त्यांचा विचार आहे, त्या कार्यकर्त्यांनी कोणत्या पद्धतीने विचार मांडावा हे त्यांना आपण कितपत सांगू शकतो.
घटक पक्षाला उमेदवारी जात पाहिजे, एक लक्षात घ्या, जुन्नर विधानसभेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा दावा नॅचरली आहे असं त्यांचे कार्यकर्ते म्हणतायत.
परंतु
मग निष्ठावंत त्यांचे असं म्हणतायत की पवार साहेब आपल्या कार्यकर्त्याला उमेदवारी द्या. काँग्रेसची मंडळी असे काही म्हणतायत की शेरकरांना पवार साहेबांच्या पक्षात घेऊनच उमेदवारी द्या. मग शेरकर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्यकर्ते झाले, दावा त्यांचा होतो, ते उमेदवार होऊ शकतात. शिवसेनेचा निभाव कुठे लागणार?
मी आपल्याला परत तेच सांगतो साहेब का त्यांना जे वाटल ते ते विचार तिथं ते मांडण्याची त्यांना मुभा आहे. उद्याला सत्यशील दादांनी असं जरी म्हटलं की मला उमेदवारी द्या आणि हा तालुका शिवसेनेकडे जातोय, मी शिवसेनेची उमेदवारी घ्यायला तयार आहे, आणि उद्याला त्यांनी जर असाही विचार मांडला तर शिवसेना निश्चित त्याच्यावरती मी विचार करल. परंतु आमचा हट्ट,
शेरकरांना ही ऑफर शिवसेनेमध्ये या.
मी आपल्याला काय म्हटलो, आपण जसं म्हटलं का त्यांचे कार्यकर्ते पवार साहेबांकडे जाऊन जी मांडणी करतायत का सत्यशील दादाला इकडं प्रवेश करून घ्या आणि राष्ट्रवादीकडनं आघाडीची उमेदवारी द्या, उद्याला जर तेच कार्यकर्ते शिवसेनेकडे बी आले आणि म्हटले का शिवसेनेला हा तालुका सुटत असेल तर सत्यशील दादाला शिवसेनेची उमेदवारी द्या, तर त्या ठिकाणी शिवसेना निश्चितपणे विचार करल.
असं पण होऊ शकतं, माऊलीजी तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये या, ही ही उमेदवारी तुम्हाला देतो, म्हणजे उमेदवार तुमचा, चिन्ह त्यांचं, असं जर प्रस्ताव आला तर तो तुम्हाला मान्य असेल का?
मी आपल्याला म्हटलो ना, माऊलीनी तिकडं जावं का नाही जावं त्यावेळीचा विचार माऊली शेठवरती आहे.
पक्ष म्हणून काय
शिवसेनेचा पक्ष म्हणून आमचा विचार जो आहे, जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेनेला मशाललाच उमेदवारी मिळावी हा आमचा हट्ट आहे.
नाही मिळाली तर
नाही मिळाली तर निश्चितपणे तालुक्यातली शिवसेना संपूर्ण एक मेळावा घेऊन त्याच्यावरती विचार विनिमय करून काय पुढं पाऊल उचलायचं हा सर्व शिवसैनिकांना विचारात घेऊन तो पाऊल उचलला जाईल.
काय पाऊल असू शकतं?
कोणतं बी पाऊल असू शकतो. त्यावेळी शिवसैनिकांची मानसिकता काय आहे काय नाही, या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये दहा दहा वर्ष शिवसेनेचे आमदार राहिलेले आहेत, पंचायत समिती शिवसेनेकडे राहिलेली आहे, नगरपालिका शिवसेनेकडे राहिलेली आहे, जिल्हा परिषदेचे मेजॉरिटीचे पाच सदस्य आठ मधले शिवसेनेकडे राहिलेले. मग या ठिकाणी शिवसेनेचं बलाबल असल्यामुळं आमचा हट्ट तो आहे. उद्याला तुम्ही म्हणता असं जर घडलं तर निश्चितपणे आमच्या तालुक्यातले शिवसैनिक त्यावेळी चर्चा करून काय पाऊल उचलायचं, काय विचार करायचा हा निश्चितपणे विचार केला जाईल.
शिवजन्मभूमीतला शिवसैनिक आहे तो अतिशय कडवट असतो. पक्षप्रमुख किंवा महाविकास आघाडीच्या नेत्यांनी जर वेगळा काही निर्णय घेतला तर जुन्नर विधानसभेचा आपला अपक्ष देखील उमेदवार असू शकतो.
कदाचित असं जर वाटलं का शिवसेनेची ताकद या ठिकाणी मोठी आहे आणि शिवसेनेवरती अन्याय झालेला आहे आणि शिवसेनेवरती जर अन्याय झालेला आहे आणि सगळ्या कार्यकर्त्यांना विचारात घेऊन जर चर्चा झाली आणि कार्यकर्त्यांचा जर रेटा आला की या ठिकाणी आपल्याला आपल्या पद्धतीने निवडणूक लढवायची, तर कदाचित उद्याला शिवसेना ही या जुन्नर तालुक्यामध्ये वेगळ्या वाटेने सुद्धा जाण्याचा विचार करू शकते कार्यकर्त्यांना विचारात घेऊन.
म्हणजे महाविकास आघाडीच्या बिघाडीची सुरुवात जुन्नरपासून होऊ शकते.
हे आज नाही सांगत मी आपल्याला, अजून निर्णय होऊ द्या. उद्याला शिवसेनेला जर ही उमेदवारी मिळाली नाही तर निश्चितपणे काय विचार होईल तो शिवसैनिकांना विचारात आम्ही निश्चितपणे घेऊ.
म्हणजे जर जुन्नर विधानसभेची जागा महाविकास आघाडीकडून शिवसेनेला मिळाली नाही आणि शिवसैनिक म्हणाले आपल्याला निवडणूक लढायची तर शिंग फुकणार.
तर निश्चितपणे शिवसैनिकांच्या विचारांचा आदर केला जाईल. जुन्नर तालुका शिवसेनेकडे मागत असताना वरिष्ठांच्या कानावर सुद्धा आम्ही या ठिकाणी प्रस्ताव पाठवलेला आहे. वरिष्ठांच्या समोर सुद्धा मातोश्रीमध्ये जाऊन या ठिकाणी आमचे घटक पाच सहा जे मेन पदाधिकारी आहेत यांनी उद्धव साहेबांबरोबर चर्चा केलेली आहे, संजय राऊत साहेबांबरोबर चर्चा केलेली आहे. त्यांनी सुद्धा हा तालुका शिवसेनेकडे सोडण्याचा विचाराधीन आम्ही आहोत याचे आम्हाला सुतोवाच केलेले आहेत. हे सगळं होत असताना उद्याला जुन्नर तालुक्यातलं शिवसैनिक हा आक्रमक झालेला आहे, हा पेटलेला आहे. उद्याला जर या ठिकाणी जुन्नर तालुक्यामध्ये शिवसेना सोडून दुसरा निर्णय जर झाला तर निश्चितपणे शिवसेना हा पेटेल आणि शिवसैनिक आक्रमक झाल्यानंतर त्यांच्या विचारांनी आम्ही सहमत होऊन वेगळ्या विचाराची सुद्धा या ठिकाणी वाट धरण्याची शक्यता नाकारता येत नाही.